तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणाला म्हणजे दिवाळी असो, दसरा असो, गुढीपाडवा असो, अक्षय तृतीया असो किंवा होळी असो, प्रत्येक सणाला ही पुरणाची पोळी केली जाते. तर पुरणाची पोळी करायचं म्हटलं की बराचसा वेळ जातो, गॅस देखील वाया जातो. तर आज आपण गॅसची बचत आणि वेळेची बचत करून मस्त अशी मराठमोळी पुरणपोळीची थाळी तयार करणार आहे. पुरण तुम्ही बघत असाल पोळीमध्ये तर अगदी काठोकाठ भरलेला आहे, तरीसुद्धा पोळी कुठेही फुटलेली नाही. आणि पोळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहण्यासाठी ते खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर गावरान पद्धतीने कटाची आमटी कशी बनवायची हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी मराठीमोळी आणि पारंपरिक पद्धतीने पुरणाच्या पोळीची थाळी कशी बनवायची हे आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी पुरणपोळी करत असताना हरभऱ्याची डाळ एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची. असं केल्यामुळे डाळ अगदी सगळ्या बाजूनी छान शिजते आणि एखादी डाळसुद्धा अशी राहत नाही. यासाठी डाळ सुरुवातीला एक पा एक तास पाण्यात भिजत ठेवायची किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दोन तास देखील ठेवू शकता, पण शक्यतो एक तास तरी कमीत कमी ठेवायची आणि अर्धा तास ठेवायचं असेल तर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे डाळ छान भिजली जाते. आता आपली एक तास डाळ भिजते तोपर्यंत मी गॅसवरती एक पातेलं ठेवले, तांदूळ शिजण्यासाठी टाकलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला इकडे भात तयार करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, पटकन भात देखील शिजला जातो, डाळ देखील आपली पाण्यात भिजते. तर मोठा गॅस करून भात हा शिजवून घेतलेला आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला हा भात असाच ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, भात छान मऊसूत शिजला जातो. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता आपण या पोळीसाठी लागणारं पीठ किंवा कणिक भिजवून घेऊया. यासाठी मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आता बरेच जण गव्हाच्या पिठाचीच पोळी करतात किंवा नुसती मैद्याची करतात. तर मैदा टाकल्यामुळं पोळी कशीही लाटा, अगदी तुम्ही नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच पोळी करत असाल तरीसुद्धा पोळी फाटत नाही थोडासा मैदा घातल्यामुळे. आता चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घातलेली आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ जरा सैलसर मळून घ्यायचं. आपण नेहमी चपातीला बनवतो अगदी त्यापेक्षा थोडंसं मऊ किंवा सैलसर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि हळद वापरल्यामुळे पोळीला सुरेख रंग येतो. त्यामुळे कणिक मळताना आणि डाळ शिजत घालताना अर्धा अर्धा चमचा हळद वापरायची, यामुळे रंग सुरेख येतो आणि दिसायला देखील पोळी छान दिसते. बघा, पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ छान मळून घ्यायचं. जेवढं पीठ छान मळून घ्याल तेवढी पोळी मऊसूत तयार होते. आता यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं कणकेसाठी, कारण आपल्याला कणिक छान मऊसूत मळून घ्यायची म्हटलं की छान थोडं थोडं तेल टाकून अगदी लोण्यासारखी इथे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर बघू शकता, मऊसूत तेल टाकून टाकून मी ही कणिक साधारण पाच ते सहा मिनटं अशी मऊ मळून घेतलेली आहे.
आणि आता त्याचा गोळा करून ठेवायचा आणि साधारण एक तास तरी आपल्याला ही भिजत ठेवायची आहे कणिक. यामुळे काय होतं, मऊसूत पोळ्या तयार होतात. आता एक तासासाठी मी भिजत ठेवलेला आहे, बाजूला ठेवलेला आहे. आता तोपर्यंत भज्याची तयारी करून घेऊया. यासाठी दोन मध्यम आकारचे कांदे मी बारीक चिरून घेतले, हिरवी मिरची घातलेली आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि हे सगळं साहित्य हाताने एकदम या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं, कांदा, मिरची आणि मीठ. पूर्ण कांद्याला मीठ चोळून घ्यायचं आहे आपल्याला. असं केल्यामुळे भजे खूप चविष्ट तयार होतात. आणि असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, बेसन लगेच मिक्स करायचं नाही. तर डाळ बघू शकता एका तासा एका तासानंतर छान भिजलेले आहे. हाताने आपण नखाने दाबले तरी तुटते, म्हणजेच बऱ्यापैकी ही आपली डाळ भिजलेली आहे. मग लगेच कुकरला घालून घ्यायची आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. म्हणजे डाळ काय होते, छान शिजत जाते. त्याच्यात अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, थोडंसं हळद आणि दोन चमचे तेल. तेल घातल्यामुळं जास्त कुकरमधून फेस बाहेर येत नाही किंवा पाणी बाहेर येत नाही यासाठी. आता इथे कुकरच्या मी तीन शिट्ट्या करून घेते, तोपर्यंत आमटीची तयारी करून घ्यायची. यासाठी मध्यम आकाराचा एक कांदा घेतला आहे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. आता कांद्याला अशा प्रकारे काप द्यायचा. असा काप दिला की कांदा आतून छान वाफवला जातो. आता कांदा भाजून घेणार आहे मी. जो भाग आपण काप करून घेतला तो खाली ठेवायचा, म्हणजे काय होतं आतपर्यंत कांदा भाजला जातो. वरून कांदा जरी करपलेला दिसत असेल तरी आतून मस्त असा वाफवला जातो. अशा प्रकारे सगळ्या बाजूने हा कांदा गोल गोल फिरवून भाजून घ्यायचा. असं केल्यामुळे गावरान पद्धतीने अगदी मस्त चविष्ट अशी ही आपली कटाची आमटी तयार होते. तुम्ही या पद्धतीने एकदा कांदा भाजून बघा आणि आमटीमध्ये वापरून बघा, खरंच चविष्ट आमटी तयार होते. तर कांदा तरी भाजला आहे पूर्ण. आता अर्धी वाटी जो खोबरं घेतलं होतं मी, वाटी खोबऱ्याची, ते देखील भाजून घ्यायची. थोडीशी ते घाई करायची, खोबरं लगेच करपतं, यासाठी पटकन चारी बाजूने फिरवून घ्यायचं, म्हणजे खोबरं करपणार नाही. गॅस बंद केला आहे. खोबरं आणि कांदा भाजून झालेला आहे आपला. आता कांद्याची पूर्ण मी साल काढून घेणार आहे. वरून तुम्हाला भरपूर कांदा करपलेला दिसत असेल, पण आतमध्ये बघत असाल तर अजिबात नाही. तर आतमध्ये मस्त कांदा फक्त वाफवला गेलेला आहे किंवा शिजलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली पूर्ण याची मी साल किंवा टलफर काढून घेतलेला आहे. आता याचे काप करून घ्यायचे आणि वाटणासाठी तयार करून घेतले. थोडंसं आलं, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि कांदा आणि खोबरं बघू शकता तुम्ही, अजिबात आतून करपलेलं नाही किंवा कांदा देखील आपला आतून करपलेला नाही. पूर्ण वाटण तयार झालेलं आहे. आता इथे मी खोबरं, कांदा आणि आलं लसूण हे सगळं मिक्सरला छान मऊसूद अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. पेस्ट तयार करून घेतल्यामुळे आमटी अगदी मिळून येते आणि चविष्ट तयार होते. बघू शकता अगदी मस्त असं वाटण तयार करून तयार झालेलं आहे आपलं. आणि डाळ देखील छान झालेली शिजलेली आहे. कुकर बंद करून मी झाकण काढलेलं आहे. तर बघू शकता अगदी मस्त पूर्ण अगदी एकसंध असं आपली ही डाळ शिजलेली आहे. आता पुरणाची चाळण घेतली, त्यावरती संपूर्ण डाळ घातली, डाळीतलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये जे डाळीचं पाणी शिल्लक आहे त्याच्यात आपण कटाची आमटीसुद्धा बनवणार आहे. तर असं एक पाच मिनटं असं ठेवू द्यायचं, असं हलवून घ्यायचं. काय असं केल्यामुळे पुरण अजिबात पातळ होत नाही, डाळीतलं पूर्ण पाणी याच्यामध्ये निथळलं जातं. पूर्ण पाणी निथळणं गरजेचं आहे. बघू शकता पूर्ण पाणी याच्यामध्ये निथळलेलं आहे आणि खालचं घट्ट असं आपले येळवणी निघलेलं सुद्धा आहे. तर आता हे येळवणी बाजूला ठेवूया आणि ही डाळ मिक्सरला आपण वाटून घेणार आहे. अगदी झटपट होतं, पुरण यंत्रामध्ये वेळ लागतो किंवा पुरणाच्या चाळणीमध्ये सुद्धा वेळ लागतो. फक्त डाळ मिक्सरला वाटून घेतली, एका कढईमध्ये पूर्ण वाटलेली डाळ घातली, जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ घालायचा आहे. बऱ्याच जणांच्या गुळाचं प्रमाण जास्त होतं, मग पुरण पातळ होतं किंवा गूळ कमी पडतो, मग पुरणाची पोळी गोड होत नाही. यासाठी जेवढी आपण डाळ घेतो तेवढंच गूळ घ्यायचा आहे. आणि लो टू मीडियम गॅसवरती हे पुरण आणि गूळ सतत हलवत राहायचं. जर आपण गॅस सोडून गेलो तर मग खाली पुरण लागतं किंवा करपट वास येतो. यासाठी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि सतत ढवळत राहायचं. जोपर्यंत पूर्ण पुरण घट्ट किंवा कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनटं तरी वेळ लागतो ज्यावेळेस आपण मिक्सरमधून डाळ बारीक करून घेतल्यानंतर, आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. शकता पुरण आपलं दाटसर झालेलं आहे. या स्टेजला आपण दोन वाटी डाळ घेतली होती तेवढंच साखर घालायची, म्हणजे एक चमचा एका वाटीसाठी असे दोन चमचे मी साखर घातलेले आहे. साखर घातल्यामुळे पुरण दाटसर होतं आणि मऊसूत असं राहतं आणि चविष्ट तयार होतं. साखर घातल्यानंतर छान परतून घ्यायचं. आपण जो चमचा किंवा उलटनं घेतो डाळ परतण्यासाठी तो या डाळीमध्ये उभा करून ठेवायचा. जर तो पडत असेल तर परत आपल्याला ते पुरण परतून घ्यायचं आहे आणि जर चमचा नाही पडला तर समजायचं की परफेक्ट झालं आहे. आणि हातावरती एक छोटीशी गोळी घेऊन बघायची, हाताला जर चिटकत असेल तर समजायचं पुरण अजून पातळ आहे. तर आपलं ते चिटकत नाही म्हणजे पुरण परफेक्ट तयार झालं आहे. शेवटी इलायची पावडर आणि सुंठ पावडर घालायची. बघा उलटनं मी उभा केलेला आहे, अजिबात पडत नाही, म्हणजे पुरण अगदी करेक्ट तयार झालेलं आहे. मी ते खूप छोट्या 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 टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला तुम्ही पहिल्यांदा जर पु पुरण पुरणाचा स्वयंपाक करणार असाल तर अजिबात तुमचा बिघडणार नाही. आता एक पातेलं घेतलं आहे, पातेल्यामध्ये साधारण दोन पळी तेल घातलं आहे, एक तमालपत्र, इलायची, थोडीशी जिरं आणि तमालपत्र आणि बारीक चिरलेला का लसूण घातलेला ठेचलेला आणि कढीपत्ता घातलेला थोडासा, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. हे सगळं छान बारीक गॅसवरती फोडणी भाजून घ्यायची आणि नंतर जे वाटण तयार करून घेतलं होतं ते संपूर्ण याच्यामध्ये घालून वाटण साधारण एक ते दीड मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आंबारी मिरची पावडर, काळा मसाला, धना पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ, आणि सगळे हे साहित्य घालून झालं की साधारण एक ते दीड मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला हे सगळं मसाला परतून घ्यायचा आहे. मत मसाला जेवढा छान भाजेल तेवढं आपली कटाची आमटी छान चविष्ट तयार होणार आहे. या मसाल्याला तेल सुटलं असे कडने की मग याच्यामध्ये आपल्याला जे आपण येळवणी काढून घेतलं होतं ते घालायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे आणि छान परतून आपला हा मसाला येथे रेडी झालेला आहे. बघू शकता कढईत तेल देखील सुटलेलं आहे. या स्टेजला येळवणी घातलं आणि छान हलवून घेतलं आहे. आता छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. दणदणीत अशा या दोन ते तीन याला उकळी आणून घ्यायची. सुरुवातीला तुम्हाला वाटत असेल की उकळी आणल्यावर आमचा कट जातो, चविष्ट तयार होत नाही, पण आपण जो मसाला असतो तो एकजीव होऊन छान शिजला जातो उकळी फुटल्यानंतर. आणि नंतर मग गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून अशा प्रकारे ही आमटी बारीक गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं छान शिजू द्यायची. तर सतत हलवून घ्यायचं, कडेला लागलेला मसाला मिक्स करायचा आणि लो टू मिडियम गॅसवरती आमटी पाच ते सात मिनटं तर शिजवून घ्यायची अशा प्रकारे. आणि नंतर मग गॅस बंद करायचा. तर आपली इथे वरून चिरलेली बारीक थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि ते आपली ही मस्त कटाची आमटी तयार झालेली आहे. तर बघू शकता कट देखील सुरेख आलेला आहे. आणि ते खूप महत्त्वाची टिप्स आहे, जे आपण भजी पापडी तळतो ते तेल कटाच्या आमटीसाठी वापरायचं नाही, नाहीतर मग कट येत नाही. कितीही छान आपण आमटी बनवली तर तळलेला तेलाचा वापर केला तर कट अजिबात येत नाही. आपला कांदा मिरचीला छान आपण मीठ लावून ठेवलं तर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा, चवीनुसार मीठ, हळद, धना पावडर चमचा सगळं साहित्य घालून छान एकजीव करून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. याच्यामध्ये साधारण अर्धा कप बेसन पीठ घातलेलं आहे किंवा या कांद्यामध्ये जेवढं बेसन पीठ लागेल तेवढंच घातलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही किंवा कमी नाही. अगदी एक ते दोन चमचे पाणी वापरलेलं आहे आणि या पिठामध्येच या कांद्यामध्येच हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, अगदी विकतसारखं मस्त आपले हे भजी तयार होतात. अगदी अर्धा चमचा सोडा घातला आणि दोन ते थेंब थेंब पाणी घालून छान एकजीव करून हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आपलं पीठ भाजीसाठी तयार झालेलं आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. सुरुवातीला पापड तळून घ्यायचे, कारण भाज्याचा वास पापडांना येतो. यासाठी कोणताही पुरणपोळीचा स्वयंपाक करत असताना पापड अगोदर तळायचे आणि भजी शेवटी तळून घ्यायचे. तर आपली इथे कुरडाई तळून झाले, पापड तळून घेतलेले आहेत मी इथे आणि मस्त आता आपण हे भजी सोडून घेणार आहे. अगदी छोट्या छोट्या आकारात सोडून घ्यायचे, चमच्याने सोडले तरीसुद्धा चालतील किंवा हाताने सोडले तरी चालतील. तर अशा प्रकारे संपूर्ण हे मी भजी इथे तळून घेत आहे. तर पूर्ण सोडून झाल्यानंतर स्वतःहून भजी खालून खालची जागा सोडत नाही तो पण परतून घ्यायची नाही. नंतर मग हे भजी अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत. बघू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि मस्त खमंग आपले हे भजी इथे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी संपूर्ण भजी इथे करून घेत आहे.
आपले पापडी झाली, भजी झाली, आमटी देखील तयार झाली, पुरण परतून झालेलं आहे, कणिक भिजलेले आहे आणि आता पुरण देखील थंड झालेलं आहे. बघू शकता मस्त असं हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता एक गोळा करून घेते एका ठिकाणी आणि याचे उंडे करून घेते मध्यम आकाराचे. कणकीच्या दुप्पट आपल्याला इथे हे गोळे करून घ्यायचे, म्हणजे कणिक कमी घ्यायची आणि पुरण जास्त घ्यायचं. मग काय होतं, मस्त पुरणपोळी गोड लागते आणि चविष्ट तयार होते. बघा इथे अकरा गोळे माझे तयार करून झालेले आहेत. कणिक देखील भिजलेले आहे. आता कणकीचे देखील मी अकरा गोळे तयार करून घेणार आहे. गोळे करण्या अगोदर परत एकदा कणिक छान मऊसूद अशी मळून घ्यायची. अशी मग झाले आपली मळून झालेलं आहे आणि गोळे देखील करून झाले आहे. बघू शकता कणकेपेक्षा पुरण जास्त घेतलेलं आहे आणि कणकीचे देखील गोळे करून झालेले आहेत. बघू शकता पुरण आणि कणिक हे गोळे असे करून घ्यायचे, म्हणजे काय होतं पटपट पटपट आपल्या पोळ्या लाटल्या जातात आणि जास्त भरायला वेळसुद्धा लागत नाही. आता पळपूट घेतले, त्याला एक सुती कपडा बांधून घेतलेला आहे. पळपुटाला एखादा सुती कपडा बांधला की पोळी लाटायला सोपं पडतं, खाली अजिबात पोळी चिकटत नाही आणि आपल्याला पटपट आपलं काम देखील सोपं होतं. बघा कणकीची अशी वाटी तयार करून घ्यायची, मोदकाला आपण करून घेतो पारी अगदी सेम तशी खोलगट, आणि याप्रमाणे पुरण ठेवायचं असं आणि वरच्या बोटाने दाबून दाबून याच्यामध्ये संपूर्ण पुरण भरून मोदक आपण ज्याप्रमाणे गोल करून घेतो अगदी सेम तसंच करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि वरची शेंडी अलगद गोल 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 फिरवून काढून घ्यायचे किंवा त्याला खाली जागेला दुमडून घ्यायचे आणि अशा भाकरी करतो अगदी प्रेस करून घ्यायचं, म्हणजे काय होतं पुरण काटोकाट भरलं जातं, पुरण अजिबात बाहेर येत नाही. आता थोडंसं मैद्यामध्ये परत मी हे पीठ पीठ घेतलेलं नाही, ते येथे देखील मैदा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मैदा लावून अशा गोल फिरवून आता ही पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना पोळी सतत पलटवून घ्यायची नाही, पळपूट फिरवू शकतो पण पोळी जर उलटपलट सतत केली तर मग पुरण बाहेर येऊ शकतं. तुम्ही कशीही पोळी आत्ता लाटली तर पुरण अजिबात तुमचं बाहेर येणार नाही आणि खाली देखील चिटकून राहणार नाही. अगदी परफेक्ट पुरण तयार झाले, कणी दे कणिक देखील छान भिजले गेलेलं आहे. सुरुवातीला पोळी लाटली की शेवटी कडा अगदी पातळ लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला अशा प्रकारे. तर आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आपण पलटी करून अजिबात घेतली नाही, फक्त पोळपाट फिरवून घेतलेला आहे. जाडी बघू शकता, पातळ अशी ही आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. कुठेही पुरण बाहेर आलेलं नाही आणि पोळी देखील फुटलेली नाही. आता ही पोळी आपण भाजून तुम्हाला मी दाखवणार आहे. गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा सुरुवातीला थोडासा गरम करून घ्यायचा. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि नंतर लो टू मिडियम करायची, का तर पोळी कडक होऊ नये यासाठी. दोन्ही बाजून छान बा पोळी आता आपण इथे भाजून घेणार आहे. तूप लावू शकता किंवा तेल देखील. तुम्ही बघू शकता मस्त टम्म अगदी फुग्यासारखी आपली इथे पोळी फुगलेली आहे. दोन्ही बाजूने आता आपण खरपूस अशी ही पोळी भाजून घेणार आहे. तर आपल्या ह्या मी ते तूप लावलेलं आहे, तो पूर्ण बाजूने छान कडेपर्यंत लावून घ्यायचं. पोळी भाजून घ्यायची, अशी दुमडून ठेवायची म्हणजे पोळी मऊसूद राहते. तर अशा प्रकारे मी ह्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत आणि तुम्हाला पोळी दाखवते. अगदी काटोकाट पुरण भरलेलं आहे आणि मस्त अशी ही आपली पुरणाची पोळी इथे तयार झालेली आहे. बघू शकता पुरण किती काटोकाट भरलेलं आहे आणि पोळी देखील पदर लगेच निघतोय, म्हणजे परफेक्ट पुरणपोळी तयार झालेला आहे. I hope आजचा व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला आवडला असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अगदी मनापासून आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनल तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.